सोलापूर लोकसभेत यंदा भाजपची हॅट्रिक करण्यासाठी फडणवीसांचे खास म्हणवले जाणारे राम सातपुते मैदानात उतरले, तर वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आणि काँग्रेसचा गड पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रणिती शिंदे प्रयत्नात आहेत. प्रणिती शिंदेंनी गेल्या एक ते दोन महिन्यांपासून प्रचाराला सुरुवात करत प्रचारात आघाडी घेतली होती, तर राम सातपुतेंना अचानकपणे लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलंय. राहुल गांधी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ यांच्या सभांनी सोलापूर लोकसभेचं वातावरण अक्षरशः ढवळून निघालंय. ठाकरे आणि शरद पवारांनी घेतलेल्या सभांनी प्रणिती शिंदेंना बळ देण्याचं काम केलंय. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी प्रणिती शिंदेंच्या विरोधात सुरू केलेला प्रचार काँग्रेसची डोकेदुखी वाढवताना दिसतोय. एकंदर भाजपसाठी अवघड वाटणारा सोलापूर लोकसभेचा मतदारसंघ गेल्या काही दिवसांमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस असा कट टू कट आलेला दिसतोय. एकंदर सोलापुरात नेमकं कसं कसं वातावरण कोणाच्या बाजूने फिरतंय, ग्राउंडवरचे रिपोर्ट्स काय सांगतायत, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सोलापूर लोकसभेतनं यंदा प्रणिती शिंदे मैदानात असतील हे जवळपास स्पष्ट होतं, पण त्या भाजपकडनं की काँग्रेसकडनं लढणार याच्या अनेक चर्चा महिनोन महिने चालल्या. अखेर काँग्रेसकडनं प्रणितींचं नाव जाहीर झालं आणि भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. मग भाजपकडनं फडणवीसांनी आपले खास म्हणवले जाणारे माणूस हा मैदानात उतरवला, तो म्हणजे राम सातपुते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून राजकारण करणारे राम सातपुते हे विधानसभेला चर्चेत आले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला थेट बीडवरनं त्यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरसच्या विधानसभेला मैदानात ते आले. फडणवीसांनी त्यांना या मैदानात उतरवलं होतं. उत्तमराव जानकरांसारख्या मोठ्या नेत्याचा पराभव करत सातपुते जिंकले, पण त्यांच्या विजयामागचं खरं श्रेय हे अकलूजच्या मोहिते पाटलांचं होतं. सध्या मोहिते पाटील, जानकर या सगळ्यांची एकत्रित युती झाल्यानं सोलापूर लोकसभेत राम शिंदेंना फटका बसेल असं म्हटलं जातंय. त्यात बीडचं पार्सल बीडला पाठवून देण्याचा प्रण धैर्यशील मोहिते पाटलांनी घेतलेला आहे. त्यामुळे भाजप आणि सातपुते या गोष्टी नेमक्या कशा टॅकल करतात हे पाहणं महत्वाचं आहे. आता सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्या बाबतीत नेमकं काय घडतंय ते पहिल्यांदा पाहूयात. तर प्रणिती शिंदेंची सगळ्यात जमेची बाजू आहे ते म्हणजे त्यांचं पंधरा वर्ष सोलापूर शहर मध्यमधनं आमदार असणं, राजकारणाचा वारसा, लोकांशी असलेला कनेक्ट यामुळे घरचा विरुद्ध बाहेरचा असा सातपुतेंच्या विरोधातला प्रचार सुरुवातीच्या टप्प्यातच प्रणिती शिंदे यांच्याकडून करण्यात आला. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोलापुरात दलित आणि मुस्लिम मतदारांची संख्या ही लक्षणीय आहे. या मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी भाजप सत्तेत आली तर संविधान बदलणार हे नरेटिव्ह प्रणिती शिंदेंच्या प्रचारात मोठ्या प्रमाणात वापरण्यात आलं. नंतरच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेस जर सत्तेत आली तर तुमच्या संपत्तीची मोजदाद करून ती मुस्लिमांना दिली जाईल असं वक्तव्य केलं. त्यामुळे त्या मुस्लिम मतदारांमध्ये इतर भागांप्रमाणेच सोलापुरातही काँग्रेसला त्याचा फायदा होईल असं सांगण्यात येतंय.
प्रणिती शिंदेंचा प्रभाव हा सोलापूरच्या ग्रामीण भागावर जास्त आहे. शहरी भागातनं त्यांना मतदान मिळवण्यासाठी धडपड करावी लागेल असं स्थानिक पत्रकार सांगतायत. प्रणिती शिंदेंच्या मागे सध्या आमदारांची संख्या नसली तरी नेत्यांची मोठी फळी त्यांच्या मागे उभी राहिली आहे असं पाहायला मिळतंय. विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंब, सुशील कुमार शिंदे आणि शरद पवारांच्या एकत्रित येण्याचा फायदा हा प्रणिती शिंदेंना मतांमध्ये होताना दिसू शकतो. मराठा आरक्षणावरून प्रणिती शिंदेंना टार्गेट करण्यात आलेलं असलं तरी त्याचा रोष मोहिते पाटलांमुळे शांत झालाय. दुसरीकडे असंघटित कामगारांचे नेते म्हणून ओळखले जाणारे आडम मास्तर हे सध्या प्रणिती शिंदेंच्या सोबत आहेत. बिडी कामगार तसंच रे प्रकल्पाच्या माध्यमातून घरं मिळालेल्या लोकांचा पाठिंबा हा आडम मास्तरांच्या मार्फत प्रणिती शिंदेंच्या मागे उभा राहिलेला आहे. पद्मशाली समाजाचे नेते शरद पवार गटाचे माजी महापौर महेश कोठे हे प्रणिती शिंदेंच्या प्रचारात असल्यामुळं मुस्लिम, पद्मशाली आणि दलित समाजाची मतं शिंदेंना मिळू शकतील. सिद्धेश्वरची चिमणी पाडल्याचा राग म्हणून सोलापूर दक्षिण मधला लिंगायत समाज हा भाजपवर नाराज आहे आणि माजी आमदार दिलीप माने हे पुन्हा काँग्रेसमध्ये परत आल्यानं त्यांचा हक्काचा मतदार प्रणिती शिंदेंच्या पाठीशी उभा राहील असं सांगण्यात येतंय. पंढरपुरातनं भगीरथ भालके यांची साथ प्रणिती शिंदेंना मिळतीये. थोडक्यात जवळ आमदार नसले तरी दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीचे नेते प्रणिती शिंदे यांच्यासाठी मैदानात उतरलेत असं चित्र आहे. तसंच सोलापूरमध्ये ज्या दिवशी मोदींनी राम सातपुतेंसाठी सभा घेतली त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी प्रणिती शिंदेंसाठी सभा घेतली. या सभेतनं ठाकरेंनी पंतप्रधान मोदींसह फडणवीसांवर सडकून टीका केली. अटल बिहारी तुम्हाला कचऱ्याच्या पेटीत टाकायला निघाले होते, शिवसेना सोबत होती म्हणून तुम्ही त्या तख्तावर बसला, आता आम्ही सोबत नाही म्हणून तुम्ही तख्तावर बसू शकत नाही, आम्ही बसू देणार नाही. संकटकाळी मदत करणाऱ्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणता, भाजपची भेकड पार्टी झालेली आहे अशा शब्दात ठाकरेंनी मोदींवरती आणि भाजपवरती टीकास्त्र सोडलं. त्यामुळे मोदींच्या सभेनं सोलापुरात जी वेव निर्माण झाली त्याचा प्रभाव कमी करण्यात उद्धव ठाकरे प्रणिती शिंदेंसाठी यशस्वी ठरले अशा चर्चा चालू झाल्या. आता प्रणिती शिंदेंसाठी काही गोष्टी अडचणी वाढवणाऱ्या सुद्धा आहेत. त्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे नुकतीच झालेली प्रकाश आंबेडकरांची सभा आणि आंबेडकरांची विरोधातली भूमिका. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला प्रकाश आंबेडकरांनी मिळवलेली एक लाख सत्तर हजार मतं ही सुशील कुमार शिंदेंच्या पराभवाला कारणीभूत ठरली असा दावा आजही काँग्रेसकडनं केला जातो. यंदा सुद्धा काही ठिकाणी वंचितनं काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दिला असला तरी सोलापुरात मात्र प्रणितींच्या विरोधात त्यांनी उमेदवार उभा केला होता. पण अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी वंचितच्या उमेदवारांनी आपला अर्ज माघारी घेतला आणि निवडणुकीतनं माघार घेतली. पण आंबेडकरांनी तरी सुद्धा अपक्ष असणाऱ्या अतिश मोहन बनसोडे यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही प्रणिती शिंदेंना हरवण्याची आहे अशा चर्चा सध्या सोलापुरात आहेत. प्रणिती शिंदेंनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिलेल्या अर्जात आपल्या संपत्तीचा संपूर्ण तपशील दिलेला नसून काही संपत्ती ही लपवलेली आहे. त्यामुळे निवडणुकीनंतर समजा प्रणिती शिंदे निवडून आल्या आणि ईडी सीबीआयच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकल्या तर स्वतःला वाचवण्यासाठी त्या भाजपात प्रवेश करतील असं सांगत मुस्लिमांनो तुमचं मत वाया घालवू नका असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी सोलापूरच्या सभेत केलंय. त्यामुळे काँग्रेसची हक्काची मुस्लिम वोट बँक संभ्रमात आहे असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे प्रणिती शिंदे लोकसभेसाठी पहिल्यांदा मैदानात असल्या तरी सुशील कुमार शिंदेंनी अनेक वर्ष सोलापूरचं नेतृत्व करून सुद्धा रोजगार, बेरोजगारी, पाण्याचा प्रश्न हा अजूनही सुटलेला नाहीये. त्यामुळे शिंदे फॅमिलीवर असणाऱ्या लोकांच्या रागाचा फटका प्रणिती शिंदेंना बसू शकतो. आता येतो तो राम सातपुतेंचा मुद्दा. राम सातपुतेंसाठी प्लस मध्ये जाणाऱ्या आणि विरोधात जाणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? तर बाहेरचा उमेदवार, त्यातही मोहिते पाटलांनी विधानसभेला निवडून आणलेला आमदार, या गोष्टींमुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये राम सातपुते पुरते पिछाडीवर पडले होते. त्यातही चौदा आणि एकोणीसला निवडून आलेले शरद बनसोडे आणि जयसिद्धेश्वर स्वामी हे दोन्ही खासदार सोलापूरकरांसाठी निष्क्रिय ठरल्यानं राम सातपुतेंना त्याचा तोटा बसणार असं म्हटलं गेलं. पण नंतरच्या काळात राम सातपुतेंनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली. सोलापुरात सहा पैकी पाच विधानसभेमध्ये महायुतीचे आमदार असल्याने कागदावरती महायुतीचं आणि सातपुतेंचं पारडं नक्कीच जड आहे. मंगळवेढा पंढरपूरचे भाजपचे आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांची ताकद असल्यानं राम सातपुतेंना तिथनं मतं मिळण्याची शक्यता आहे. तसंच अभिजित पाटलांनी आता भाजपला साथ देण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे त्याचाही फायदा सातपुतेंना होऊ शकतो. अक्कलकोटबद्दल बोलायचं तर तिथं भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपली ताकद सातपुतेंसाठी पणाला लावली आहे. मोहोळमध्ये अजित पवार गटाचे यशवंत माने आहेत, माजी आमदार राजन पाटील सुद्धा आहेत. त्यामुळे या दोघांची ताकद सातपुते यांच्या मागे उभी राहिली आहे. पण राम सातपुतेंसाठी धोक्याची घंटा ही महायुतीतल्याच आणि भाजपच्या दोन आमदारांच्या स्वरूपाने वाजतीये. भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख हे म्हणावे तितके फ्रंटफुटला उतरून खेळताना दिसत नाहीयेत. राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी सुद्धा विजयकुमार देशमुख यांची अनुपस्थिती हा चर्चेचा विषय होता. राम सातपुते यांच्या वयाचा विचार केला तर भविष्य काळातलं सोलापूर जिल्ह्याचं भाजपचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. त्या दोन्ही देशमुखांची वय ही जवळपास पन्नास ते साठच्या रेंजमध्ये. यामध्ये दोन्ही देशमुखांना स्वतःच्या मुलांना एस्टॅब्लिश आणि प्रोजेक्ट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केले. पण राम सातपुते यांच्याकडे जर सोलापूरची खासदारकी आली तर ती या दोन्ही देशमुखांना भविष्यामध्ये अडचणीची ठरू शकते. त्यामध्ये राम सातपुते यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट संपर्क आहे, त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या अडचणी सातपुतेंमुळे वाढू शकतात. आणि म्हणूनच सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख हे सध्या तरी सायलेंट झोनमध्ये आहेत अशा चर्चा रंगतायत. पण या सगळ्यामध्ये शेवटच्या आठ दिवसात अशा काही घडामोडी घडल्यात ज्यामुळे राम सातपुते आता प्रणिती शिंदेंना जड जातील असंही म्हटलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये त्यांनी आपल्या भाषणात एस सी, एस टी आणि ओबीसी समाजावर काँग्रेस कसा अन्याय करते हे सांगून या समाजाची मतपेटी आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय.
त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेनंतर राम सातपुते यांची बाजू भक्कम झाली आहे असं म्हणता येतं. सोलापूरमधला तेलुगू भाषिक समाज हा मोठ्या प्रमाणावर योगींना मानणार आहे. सोलापुरात तीन लाखांच्या आसपास त्यांचे मतदान आहे. सोलापूर शहर उत्तरमध्ये एक लाखाच्या वर तर प्रणिती शिंदे आमदार असलेल्या सोलापूर शहर मध्यमध्ये लाखाच्या आसपास तेलुगू समाजाचे मतदार आहेत. प्रणिती शिंदे जरी सोलापूर शहर मध्यच्या आमदार असल्या तरी लोकसभेच्या गेल्या दोन्ही टर्मला या मतदारसंघातनं सुशीलकुमार शिंदेंना आघाडी घेता आली नव्हती. नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ या दोन्ही नेत्यांच्या सोलापुरात सभा झाल्यामुळे तेलुगू समाजाची एक गठ्ठा मतं राम सातपुतेंना मिळतील का अशा चर्चा सध्या चालू झाल्यात. तसंच लिंगायत समाजही भाजप आणि काँग्रेस दोघांमध्ये विभागला हा जाऊ शकतो. थोडक्यात काय तर सध्या प्रणिती शिंदेंच्या मागे पंधरा वर्षांचा आमदारकीचा अनुभव, त्याच पद्धतीनं राजकीय वारसा आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतल्या लोकांचं बळ, ठाकरे पवारांची सहानुभूती या सगळ्या गोष्टी आहेत. तर दुसरीकडे राम सातपुतेंकडे महायुतीच्या आमदारांचं बळ आहे. त्याच पद्धतीनं जातीय समीकरणांच्या आधारावर राम सातपुते हे सध्या प्रणिती शिंदेंना टफ फाईट देताना दिसतात. त्यामुळं सोलापुरातला हाच सामना अटीतटीचा होणार आहे हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, सोलापूरची लोकसभा यावेळी नेमकं कोण जिंकणार? भाजपकडनं राम सातपुते की काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.